तू तर राणी सौभाग्याची, तू तर राणी। यदा कदाचित ते जर झाले नसते तर आज आपण या ठिकाणी हा आनंद भोगला नसता। ते या हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आज ते होते म्हणून आपण या ठिकाणी आहोत। म्हणून राज अंधार पडत चाललाय, प्रकाशा करता दिवा पाहिजे। अंधार पडत चाललाय, प्रकाशा करता दिवा पाहिजे। आणि हिंदू धर्म वाचवायला फक्त आणि फक्त जिजाऊचा शिवाच पाहिजे। छत्रपती शिवाजी महाराज की। कारण त्यांच्या अगोदर आणि त्यांच्या नंतर कित्येक राजा आले गेले, पण तसा राजा पुन्हा होणे नाही। म्हणून काय आमचे रवी महाराज म्हणतात, सर्वांनी मोठ्या प्रमाणे नाचायचं, एकच राजा।
माझ्या देवाचं नाव, माझ्या राजाचं नाव गाजतंय गडकिल्ल्याच्या दगडावरी. माझ्या देवाचं नाव गाजतंय गडकिल्ल्याच्या दगडावरी. सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत.
रामकृष्ण हरी मंडळी, कसे आहात? मजेत ना? तर मजेतच राहा. आणि आज आहे अखंड हरिनाम सप्ताहाचा दिवस पाचवा. गेले 4 दिवस uttambar koliwada कोळीवाडा न राहता गोकुळात बदलून गेले. सकाळ, संध्याकाळ, दुपार, रात्र फक्त आणि फक्त आपल्या राधाकृष्णाचं नामचिंतन करतायत, bhajan गातायत. आणि आज आहे हरिभक्त परायण महाराज सतीश महाराज जाधव यांच्या कथेचा पाचवा दिवस आणि आज आहे ruqmini swayanvar. तर आज लग्नात जशी धमाल होते तशी धमाल होणार आहे मंदिरामध्ये. ही लीला पाहण्यासाठी व्हिडिओच्या सोबत राहा आणि आता लवकरच जाऊयात मंदिरामध्ये. रामकृष्ण हरी.
धनी विश्वनाथ महादेव। चला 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 बाई वृंदावनी रासलीला पाहू, चला बाई वृंदावनी रासलीला पाहू।
आपण राधाकृष्णाचं दर्शन घेऊन आता आलोय ड्रेसिंग रूम मध्ये. आणि ड्रेसिंग रूम मध्ये काय हालचाल चालू आहे ते पाहण्यासाठी आपण जाणार आहोत ड्रेसिंग रूमच्या आतमध्ये. आणि चला, तुम्हाला कॅरेक्टर कोण कोण झालेत आणि काय काय झालेत, आजचे पात्र काय आहेत ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतील. तर माझ्या मागे या. बघा, जरा जवळ या. हे राजा वासुदेव आणि इथे सांदीपनी ऋषी म्हणजे आविष्कार गुलाबकर आणि राजा वासुदेव आहेत ते विश्वनाथ गुलाबकर.
चला बाबू पुढे हो.
आणि हे आहेत राजा रुक्मी म्हणजेच रुक्मिणीचे पिताश्री. आजचे कॅरेक्टर आहेत. आणि बाहेर श्रीकृष्ण आणि रुक्मिणी, रुक्मिणीची आई म्हणजे आपल्या काकी आहेत. काकी रेडी आहेत. मित्रांनो, आपला आविष्कार आहे आणि दादा आला ना तेव्हा मला बोललेला की युट्यूबला मला दिसायचं, कारण आहेत ना दादाची मुलगी आहे ना ती खूप हौशी आहे आणि ती बोललेली की पप्पांना मला बघायचं युट्यूबवर. आणि आज देवाच्या कृपेने त्यांना रोल सुद्धा मिळालाय. तर दादा तुला कसं वाटतंय?
चांगलं वाटतंय, कारण या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये 42 वर्षामध्ये एक कोणतंही एक ऋषीचं एक कार्य करणं एक आमचं सौभाग्याचं एक आम्ही एक समजतो की एवढा मोठा अखंड हरिनाम सप्ताह म्हणजे त्याच्यामध्ये एक देवपात्र करणं म्हणजे खूप सौभाग्याची गोष्ट असते.
आगतं सुस्वागतं शरणागतं कृष्णा।
आगतं सुस्वागतं शरणागतं कृष्णा।
आगतं कृष्णा सुस्वागतं कृष्णा।
आगतं कृष्णा सुस्वागतं कृष्णा। आगतं कृष्णा सुस्वागतं कृष्णा।
कृष्णा कृष्णा हो कृष्णा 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 हो कृष्णा कृष्णा।
कृष्णा कृष्णा हो कृष्णा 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 हो कृष्णा कृष्णा। राधे हो radhe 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 हो radhe radhe.
radhe radhe हो radhe radhe राधे बोलो radhe radhe. द्वारकाधीश भगवान की जय. होते का नाही? एवढा गोड आनंद आपल्या डोळ्यासमोर आहे. सर्वांनी एकदा जोरात जोरात हे बनवणाऱ्या करता आणि या बनलेल्या करता एकदा टाळी वाजवा. मैत्रिणी सखिया गवळणी सुद्धा त्या ठिकाणी दासी सुद्धा आहेत. असं सुंदर चित्र त्या ठिकाणी आपल्या डोळ्यासमोर आहे. आणि त्याचबरोबर त्या कालावधीमध्ये जसा वेश होता द्वारकेतल्या लोकांचा, त्या वेशामध्ये लोक होते. पण आज आपल्या या द्वारकेमध्ये आपला जो मूळ वेश आहे या द्वारकेतला, त्या द्वारकेतला वेश धारण करून आपण सगळी मंडळी आलेला अतिशय सुंदर आनंद आपल्या डोळ्यासमोर हा आपल्याला उपभोगायला भेटतोय. श्री गणनायक गजमुख मोरेश्वर शीतितो बल्लाळो मुरुडं विनायकमः चिंतामणि देवरं करं ओदरो ग्रामोरा जगसंस्थितो गणपती सूर्या सदा मंगल सावधान.
शुभ मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान. गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मवती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता जया गंडकी पूर्णा पूर्वा जले समुद्र सरिता. शुभ मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान.
रुक्मिणी रमण श्री कृष्ण भगवान की जय. जाम पर जाम पीने से क्या फायदा, रात को पी सुबह उतर जाती है. जाम पर जाम पीने से क्या फायदा, रात को पी सुबह उतर आती है। प्याला पियो मेरे कृष्ण नाम का, जिंदगी सुधर जाती है। जय हो।
सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत। राजा भीमकाती होती रुक्मिणी उपवर, विभूत पत्रिका दिली देशोदेशावर, लिहून पत्रिका दिली देशोदेशावर। राजा भीमकाती होती रुक्मिणी उपवर, राजा भीमकाती होती रुक्मिणी उपवर, लिहून पत्रिका दिली देशोदेशावर, लिहून पत्रिका दिली देशोदेशावर, दिली देशोदेशावर। सांगतो भीमका हो, सांगतो भीमका आहे लेकीत हे नात, आहे लेकीत हे नात। हे सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, हे सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत। खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, हे नवरी नटली
शिवाजी शिव हर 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 के आनंद की, के आनंद की।
सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत।
रामकृष्ण हरी. तर आपल्यासोबत आता कृष्णा काका आहेत. तर काका, आपल्याकडे अखंड हरिनाम सप्ताह 42 वर्षापासून चालत आलाय आणि ही परंपरा अशीच पुढे जाणार आहे. आणि आपल्याकडे प्रवचनामध्ये पाण्याची गोष्ट म्हणजे पात्र असतात आणि पात्रांसोबत आपली कथा असते. भगवद्गीता यावर्षी राबवली आहे, आयोजित केली आहे आणि आज होतं रुक्मिणी स्वयंवर आणि रुक्मिणी स्वयंवरासोबतच कोळी पोशाखात येऊन कोळी नृत्य झालं, भगवंताचं नामस्मरण झालं आणि त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
हा सोहळा आपल्या पूर्वजांनी केलेला आहे आणि तो आपण टिकवणे हा आपला कर्तव्य आहे. ते आपण ज्याने जे वृक्ष लावले त्याला खत पाणी घालतात, आपले ग्रामस्थ तेवढ्याच तलमनी करत आणि पुढे करत राहतील. आणि सर्वांची इच्छा आहे लहान थोर आबा वृद्धांची की हा कार्यक्रम आणखी आणखी वृद्धगत राहतो आणि शेवटपर्यंत अखंड चालू राहावा.
धन्यवाद. रामकृष्ण हरी. कोळीवाड्यात येऊन तुमची रिॲक्शन काय, प्रतिक्रिया काय, की असं म्हणजे कोळी समजलं की आपण म्हणतो की फक्त मासे खातात, मासे मारतात, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? गावामध्ये येऊन आपलं श्रीकृष्णांचं मंदिर पाहून आणि सप्ताहाचं आयोजन तुम्हाला कसं वाटलं?
नाही नाही, एकदम सुंदर. कारण की दर भागामध्ये फिरण्याचा योग येतो, सर्वीकडे जाण्याचा योग होतो, पण आम्ही दरवर्षी उटंबरला येण्याची अपेक्षा करतो, कारण की त्याला जे कार्यक्रमाचा आनंद आहे. सप्त्यामध्ये मंदिर पाहिलं कीच एक जुनी आठवण म्हणून एक मंदिर आहे, कालावधीचं मंदिर आहे, एवढं सुंदर त्या मंदिराकडे पाहिलं की आनंद वाटतो. तसेच येण्यासाठी म्हणजे समुद्र आहे, हे विशेष म्हणजे समुद्र या ठिकाणी, आणि समुद्रामुळं या गावाला एक रोनक आहे. आणि तसं या ठिकाणी तुम्ही म्हणतात ना कोळी लोक, कोळी लोकांच्या मध्ये आल्यावर तुम्हाला कसं वाटतंय कसं नाही, तर असं काय नाही, पण एक त्यांच्याकडे पाहून एक आमच्या मनामध्ये एक भावना उत्पन्न झाली किंवा खरं परमार्थ करावं तर असं तरी करा, कारण की बाबा सगळे आपले सर्व धंदे काम सोडून 7 दिवस फक्त आपण त्या भगवंताला द्यायचे.
हे या गावामध्ये आल्यावर आम्हाला खूप म्हणजे याचा आम्हाला अनुभव आला किंवा की हे लोक या गावातले लोक नाही का 7 दिवस बाबा कुठं कोणता धंदा न करता, कोणते काम न करता, कुठे न जाता फक्त या गावाच्या सप्त्यासाठी फक्त हा 7 दिवसाचा सप्ताह आहे, या सप्त्यामध्ये फक्त आनंद घ्यायचा या भावनेनं या ठिकाणी हे लोक सर्व आनंद घेतात, काम करतात, त्याचा पण खूप आनंद वाटतो.
आणि त्या दिवशी आपण होडीमध्ये फिरायला गेलेलो, तर फर्स्ट टाइम गेलेलो की याच्या आधी गेलेलो?
हो, याच्या आधी गेलतो ते पण दूर गेलतो, पण त्यावेळेस एवढा एवढा त्या लाटा नव्हत्या, तेवढा पाऊस काळ नव्हता, त्यामुळे थोडं दूर गेलतो. मग तो जरा घाबरट, पहिल्यावेळेस तर घाबरट होती ना खूप, पण यावेळेस आता वादळ चालू आहे आणि तशी तुम्हाला पण दिलेली वॉर्निंग दिलेली ना, एवढ्या दूर गेलं नाही पाहिजे.
आता वादळ चालू आहे म्हणून.
तसं ते आता नवीन नवीन त्यात लाटा पाहून म्हणजे एक तर पहिले रात पाण्यात बसायचाच मला खूप त्रास होत होता. रात पाण्यात बसलं की मला कसं तरी होत होतं. आणि तसंच त्या होडीमध्ये बसल्यावर जशी ती लाट येईल तसं ते अंगामध्ये ते भीतीचं वातावरण व्हायचं, पण मजा यायची. कारण की ते एक आहे ना काव्य, डगमग डोले माझी पाण्यावरे नावरे, पंढरीच्या पांडुरंगा बेगी बेगी धावरे, असे गाणं गाणं म्हणत आम्ही त्या होडीमध्ये आपण प्रवास केला आणि खूप आनंद आला की दरवर्षी आम्ही तेच त्या आनंदाची अपेक्षा करण्यासाठी आम्ही या उटंबरला येतो.
ओके, धन्यवाद. आपलं नाव समजेल?
माझं नाव तुळशीराम धर्मराज भानुशे, राहणार बोरगाव, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना.
धन्यवाद. रामकृष्ण हरी.